निर्मितीसाठी माझीच निवड केली. कित्येक कलावंत, विचारवंत, नररत्न, लेखक याच भूमीत जन्मले. पण मागील काही वर्षापासून या स्वर्गभूमीवरील भूमिपुत्रांनी पर्यटन व पर्यटनाच्या नावाखाली माझे लचके तोडावयास सुरुवात केली आहे. विनाशकारी प्रकल्प करून बनवलेले बोगदे, मोठे रस्ते, रिसॉर्ट, कवडी मोल भावाने परप्रांतीयांना जमीन विकणारे एजंट, बिल्डे माझे लचके तोडत आहे. या देवभूमीचा विनाश होताना मानवनिर्मित असताना देखील दोष मात्र परमेश्वराला आणि यातूनच निर्माण होते, घडते वायनाडसारखी परिस्थिती. भूमिपुत्रांनो, अजूनही वेळ गेलेली नाही. एकत्र या, संघटित व्हा, रस्त्यावर उतरा आणि थांबवा हे सगळे प्रकार. विकास हवा, पर्यटन हवे, पण निसर्ग, पर्यावरण अबाधित राखून, नाहीतर विनाश अटळ आहे. आजपर्यंत सार्वजनिक मंडळे, सामाजिक संस्था, विचारवंतांनी सांगूनही आपण सुधारला नाही. शेवटी मलाच यावं लागलं. विचार करा, वेळ अजून गेलेली नाही, वेळेवर सावध व्हा, नाहीतर विनाश अटळ, अटळ, अटळ. इथून जाताना प्रत्येकाने एकच विचार करा की मला स्वतःला वाचवायचं आहे व कोकण वाचवायचं आहे. हा शेवटचा इशारा देण्यासाठी मी स्वतः आलो आहे. विनाश की देवभूमी वाचवायची, कोकण वाचवायचा. गणराया, या सर्वांना चांगली बुद्धी दे. गणपती बाप्पा मोरया.